राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आज तारखेनुसार शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी याच डॉक्टर केशव बळीराम पंत हेडगेवार यांच्या निवासस्थानी निवडक म्हणजे अगदी सतरा लोकांच्या सोबतीमध्ये संघाची स्थापना झाली होती. याच घरी डॉक्टर केशव बळीराम पंत हेडगेवार यांचा जन्म देखील झाला होता. त्यामुळे संघ स्वयंसेवकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं असलेलं हे निवासस्थान आहे. याच निवासस्थानाच्या पहिल्या माळ्यावर जे आहे ते सतरा कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जे आहे ते केशव बळीराम पंत हेडगेवार यांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सुरुवातीची शाखा जी आहे ती याच डॉक्टर हेडगेवार यांच्या घरी जी आहे ती लागली होती आणि त्यानंतर शंभर वर्षाची ही वाटचाल जी आहे ती सुरू राहिलेली आहे. या शंभर वर्षामध्ये डॉक्टर केशव बळीराम पंत हेडगेवार यांच्या घराची मोठ्या प्रमाणात वाताहत झाली होती. मात्र संघ स्वयंसेवकांसाठी हे घर प्रेरणास्थान असल्यामुळं याचं जतन व्हावं असा विचार करून डॉक्टर हेडगेवार स्मारक समितीनं जे आहे ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये इथं असलेलं जुनं घर पाडून अगदी तशाच पद्धतीचं म्हणजे ज्याला म्हणता येईल की अगदी हुबेहूब छाया अशी जी आहे ती या घराची तयार करण्यात आलेली आहे. ज्यावेळी डॉक्टर केशव बळीराम पंत हेडगेवार या घरी असायचे त्यावेळी ज्या पद्धतीनं या घराचं स्ट्रक्चर होतं, या घरामध्ये ज्या पद्धतीनं साहित्य असो, मग ते घरातली चूल असू द्या किंवा त्यांचा बसण्याचा पाळणा असू द्या, त्यांचं देवघर असू द्या, अगदी जशाच्या तशा पद्धतीनं जे आहे ते इथं साकारण्यात आलेलं आहे. त्यामुळं ज्यावेळी इथं कोणी भेट द्यायला येतं त्यावेळी हे त्याच जुन्या घरी म्हणजे शंभर वर्ष आधी जे अस्तित्वात होतं त्याच घरी आल्याचा भास जो आहे तो होतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये जे आहे ते या घराच्या बांधकामाला सुरुवात झाली आणि दोन हजारमध्ये या घराचं बांधकाम पूर्ण झालं आणि त्यानंतर हे हेडगेवारांचं निवासस्थान जे आहे ते नागरिकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. आज संघाचा विस्तार फक्त देशात नाही तर विदेशात देखील झालेला आहे. त्यामुळे ज्यावेळी संघ स्वयंसेवक नागपूरमध्ये येतो त्यावेळी डॉक्टर केशव बळीरामपंत हेडगेवार यांच्या या निवासस्थानी तो येत असतो आणि इथं डॉक्टरांना आपले श्रद्धासुमन जे आहेत ते अर्पित करत असतो. आज देशातली फक्त देशातली नाही तर जगातली प्रमुख एक संघटना म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला पाहिलं जातं. कोट्यावधी स्वयंसेवक जे आहेत त्या संघ विचारांना काम करत असतात आणि जे संघ विचारांना काम करतात त्यांच्यासाठी पवित्र तीर्थक्षेत्रापेक्षा हे घर काही कमी नाही आणि त्यामुळे लाखोच्या संख्येनं या घरी जे आहे ते दरवर्षी संघ विचारांचे आणि संघ स्वयंसेवक भेट देत असतात. आज संघ शताब्दी पूर्ण होत असताना देखील या घराला तितकंच महत्त्व किंबहुना अधिक महत्त्व जे आहे ते या निमित्तानं प्राप्त झालेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, news eighteen lokmat, Nagpur.